पैदल चल रहा हूँ जीवन के सफर में, मिस खिलाडी, मिस खिलाडी।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि जबरदस्त व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या कॅपकट या ॲप्लिकेशनमधून बनवलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही या चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा चला असेल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ लागणारं मटेरियल आहे मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे मित्रांनो, तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता मित्रांनो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती कॅपकट हा ॲप्लिकेशन पिन केलेला आहे, तो डाउनलोड करून घ्यायचा. त्यानंतर सुपर VPN आपल्या प्लेस्टोरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर VPN connect करून घ्यायचं आहे. VPN जो आहे ना मित्रांनो, सिंगापूर सर्व्हर कनेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, सिंगापूरचं सर्व्हर जो आहे तो मी कनेक्ट केलेला आहे. त्यानंतर ना कॅपकटमध्ये यायचं आहे. कॅपकटमध्ये आल्यानंतर ना एडिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. एडिटच्या ऑप्शनवरती आल्यानंतर ना न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला एक मटेरियलमध्ये हा जो माझा व्हिडिओ आहे तो मी दिलेला आहे मित्रांनो, तर तो सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा आहे. तर इझिली ॲड होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर ना काय करायचं आहे, ही जी लेअर आहे बघू शकता मित्रांनो, इथे लेअर आलेली आहे, त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना खाली स्क्रोल करायचं आहे, इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन भेटेल मित्रांनो, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर ऑडिओ जो आहे तो एक्स्ट्रॅक्ट होऊन जाईल. त्यानंतर ना या लेअरवरती क्लिक करायचं आहे, सॉरी या ऑडिओच्या लेअरवरती क्लिक करून बीटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर इथे काय मित्रांनो बीट बघू शकता, तर अशा प्रकारे बीट ॲड करून घ्यायचे आहेत.
तर बीट ॲड करून घेतल्यानंतर ना मित्रांनो काय करायचं आहे, इझिली मी मेन प्रोजेक्टच्या ह्याच्यात जातो मित्रांनो. तर इथे बघू शकता मित्रांनो, हा जो माझा मेन प्रोजेक्ट आहे मित्रांनो, मी सगळ्या ह्याच्यात केलेले. त्यानंतर ना काय करायचं आपल्याला, बीट्स ॲड केल्यानंतर ना जिथे जिथे बीट्स ॲड केले तिथे तिथे स्प्लिट करायचे. तर इथे बघू शकता कुठे कुठे मित्रांनो, इथे 4 सेकंद 20 फ्रेम असं सगळीकडे स्प्लिट करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना स्टार्टला यायचं, इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. तर ते स्टार्टिंगला मित्रांनो व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे ट्रेंडिंगवरतीच ऑप्शन एक इफेक्ट बघायला भेटेल मित्रांनो. इथे हेलो ब्लर कुठं आहे आता, हेलो ब्लर त्या साईडला हेक्झागोल हा जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर पहिला हा जो इफेक्ट आहे पहिला जो मित्रांनो तो आपल्या मेन बीटपर्यंत, तर इथे बघू शकता मित्रांनो मेन बीट आहे याच्यापर्यंत 16 सेकंदपर्यंत ही इफेक्टची लेअर ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे जो दुसरा जो इफेक्ट आहे त्या इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो व्हायब्रेशन फ्लॅश हा जो इफेक्ट आहे तो कुठे भेटेल मित्रांनो, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना स्क्रोल करायचं आहे, ते नाईट क्लब हा ऑप्शन दिसतो आहे याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर याच्यावरती क्लिक केल्यानंतर ना 1 नंबरलाच व्हायब्रेशन फ्लॅश हा इफेक्ट येऊन जाईल, तो ॲड करायचा आहे. त्यानंतर ना त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे व्हायब्रेशन फ्लॅशच्या, त्यानंतर ना ॲड क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना स्पीड जो आहे तो याची 54 करायचं आहे. इन्सेंटिव्ह ते सगळं तसंच ठेवायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना टिकवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे आता तिसरी जो इफेक्ट आहे स्टार्टला यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. नंतर ना लाईट इफेक्ट्सवर क्लिक करायचं आहे. लाईट इफेक्ट्सवरनं स्क्रोल करायचं आहे. इथे हेलो नावाचा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता मित्रांनो हा हेलो नावाचा इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो आपल्या मेन बीटपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. ॲटमॉस्फिअर जो आहे तो मित्रांनो 60 ते 70मध्ये ठेवायचा आहे मित्रांनो, 65. त्यानंतर ना तिसरा जो इफेक्ट आहे तो ग्लो इलोपिंग लाइटिंग हा जो इफेक्ट आहे तो इथे बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे वरी स्क्रोल करायचं आहे, ते ग्लोविंग लाईन्स बघू शकता मित्रांनो, या येथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे तुम्हाला एक नंबरलाच इनोलिंग हा बघू शकता मित्रांनो, हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. हा जो इफेक्ट आहे तो 4 सेकंद 15 फ्रेमच्या सेकंदापर्यंत ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतरनं आता पुढचं इथे बघू शकता मित्रांनो, या लेअरमध्ये ॲनिमेशन आहे मित्रांनो. पुढच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे. तर कॉम्बोमध्ये एक ॲनिमेशन आहे मित्रांनो, पेंडुलम 1 हा ॲनिमेशन दुसऱ्या लेअरला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतरनं तिसऱ्या लेअरला कॉम्बोमध्ये पेंडुलम 2 नावाचा जो ॲनिमेशन आहे दुसऱ्या लेअरला ॲड करून घ्यायचा आहे. तिसऱ्या लेअरला बघू शकता मित्रांनो, इथे कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. डिस्टॉर्ट राईट हा जो ॲनिमेशन आहे कॉम्बोमध्ये भेटून जाईल मित्रांनो. चौथ्या लेअरला ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाचव्या लेअरला इथे ॲनिमेशन्सवरती क्लिक करून कॉम्बोवरती आहे मित्रांनो, बाउन्स 1 हा पाचव्या लेअरला ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे जे 1 2 3 4 5 5 जे आहेत मित्रांनो, याला एक इफेक्ट ॲड करायचं आहे, सॉरी ॲनिमेशन एकच ॲड करायचं आहे, तो इनमध्ये भेटून जाईल. रॉक वर्टिकली हा जो ॲनिमेशन आहे मित्रांनो, 1 2 3 4 5 ह्या ते हेच ॲड करून घ्यायचं. त्यानंतर ना या 11व्या लेअरवरती यायचं, ते लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. इथे स्ट्रेच अँड डेझर्ट हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे. इथे रॉक व्हर्टिकली हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचा आहे. त्या रॉक व्हर्टी ॲनिमेशन ह्या ॲनिमेशनचं 7 सेकंद करायचं आहे मित्रांनो. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरती जायचं आहे. ह्याचं रॉक व्हर्टिझोटली काय आहे मित्रांनो ते ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती क्लिक करून ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे. रॉक व्हर्टिकली हा ॲनिमेशन ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती स्ट्रेच अँड डेझर्ट ॲड करून घ्यायचं. त्यानंतर ना इथे रॉक व्हर्टिकली ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना मित्रांनो इथे मेन बीटवरती यायचं आहे, म्हणजे 15 म्हणजे सॉरी 16 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. या इफेक्ट्स इथले इफेक्ट्स बघू शकता मित्रांनो, हे हेलो 2 हा आपल्याला इथे लाईट इफेक्टमध्ये हेलो 2 इफेक्ट भेटून जाईल मित्रांनो. तो इथपर्यंत ॲड करून घ्यायचा आहे, 20 फ्रेमपर्यंत, 16 सेकंद 20 फ्रेमपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचे जे ॲनिमेशन्स आहेत मित्रांनो, हे मिरर 3 हा ॲनिमेशन आपल्याला इथे भेटून जाईल मित्रांनो. व्हिडिओ इफेक्ट्समध्ये स्प्लिटमध्ये इथे 3 लेयर्स हा इफेक्ट भेटून जाईल. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्समध्येच बटरफ्लाईजमध्येच इथे ड्रीम हा इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या ह्याच्यात पुढच्या यामध्ये मित्रांनो पुढच्या लेअरवरती स्प्लिट फ्लिकर म्हणजे आपलं इथं बघू शकता मित्रांनो नाईट क्लबमध्ये 2 नंबरला आहे मित्रांनो. त्यानंतर ना त्या पुढचा जो इफेक्ट आहे तो रिप्लेस करून बघू शकता मित्रांनो, नाईट क्लबमध्ये अस्ट्रल 2 हा इफेक्ट आहे मित्रांनो. त्यानंतर ना तिसऱ्या बीट त्या पुढच्या लेअरवरती काय नाही, त्या पुढच्या लेअरवरती आहे मित्रांनो. तर इथे सुद्धा हेलो 2 हा ॲनिमेशन सॉरी इफेक्ट ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना मिरर 3 बघितलाच असेल मित्रांनो, मगाच सांगितलेलं आहे. तिथे संपल्यानंतर ना तर आपला जो व्हिडिओ आहे तो बनवून रेडी झालेला आहे मित्रांनो. तर इझिली काय करायचं आहे, इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ सेव्ह करून घ्यायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा होता कमेंट करून नक्की सांगा. तर पुढच्या व्हिडिओ येईपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.